मिरजेत घराला आग लागून दीड लाखांच्या नोटांसह संसार उपयोगी वस्तू जळून खाक, आगीचे कारण अद्याप अस्पष्ट. मैदान दत्त मंदिर शेडजी बापटबोळ येथील गोपाळ नारायण शेडजी यांच्या कौलारू घराला सकाळी अचानक आग लागल्याचे घटना घडली होती. या आगीत दीड लाखाच्या नोटांसह संसार उपयोगी वस्तू तसेच प्लास्टिकचे भंगार असं साहित्य जळून खाक झाले. गोपाळ शेडजी हे या ठिकाणी त्यांच्या कौलारू घरात एकटेच राहत होते. सकाळी पाणी तापवण्यासाठी चूल पेटवून घराला कुलूप लावून ते बाहेर गेले होते. या कौलारू घरातून आगीचे लोळ बाहेर येऊ लागल्याने नागरिकांनी अग्निशमन विभागाला याची माहिती दिली. अग्निशमन विभागाच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. दरवाजा तोडून अग्निशमन दलाच्या जवानांनी घरात प्रवेश करत आगीवर पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, पण आगीने रौद्ररूप धारण केल्याने आगीच्या विळख्यात तीन खोल्या आल्याने भस्मसात झाल्या आहेत. यावेळी घराशेजारी असलेल्या आंब्याच्या झाडाला सुद्धा आग लागल्याने आंब्याच्या झाडाचे मोठे नुकसान झाले असून आंब्याचे झाड धोकादायक झालेले आहे. गोपाळ शेटजी हे हॉटेलमध्ये कामाला असून भंगार गोळा साहित्य करून विक्री करून स्वतःचा उदरनिर्वाह करत होते. त्यांनी साठवलेल्या सुमारे दीड लाखाच्या नोटा या आगीमध्ये भस्मसात झाल्या आहेत. पेटीमध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने अग्निशमन दलाच्या जवानांनी बाहेर काढून त्यांच्या ताब्यात दिले आहेत. आग लागण्याचे नेमके कारण स्पष्ट झालेलं नाही. मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, ड्रायव्हर जावेद मुशरीफ, संभाजी सलगर, सचिन जगताप, राजू शेख, दत्तात्रय माने, फायरमन विजय पवार, अविनाश चाळके, सागर गायकवाड यांनी अथक प्रयत्न करून आग आटोक्यात आणल्याने मोठा अनर्थ टळला.
दत्त मंदिर मागे कन्याशाळेजवळ बापटबोळमध्ये एका घराला आग लागल्याची वर्दी प्राप्त झाली होती. त्यानुसार मिरज अग्निशमन केंद्राकडील एकूण तीन गाड्या तसेच खबरदारी म्हणून SANGLI अग्निशमन विभागाकडची एक गाडी अशा सर्वांनी मिळून तात्काळ घटनास्थळी पोहोचून संपूर्ण आग विझवलेली आहे. घर मालकांचे नाव गोपाळ देवीदास शेटजी असे असून घरामध्ये त्यांनी जास्त प्रमाणात लाकडं, पालापाचोळा वगैरे जास्त प्रमाणात गोळा करून ठेवलेला होता. त्यांनी त्यामुळं आग लागलेली आहे. आगीमध्ये त्यांचे संसारोपयोगी साहित्य जळालेले आहे.
मध्ये दीड लाख रुपये होते आणि चिल्लर एक दीड लाखाची होती आणि सोनं एक साडे सहा लाखापर्यंत होतं.
Bureau report, S B N Marathi, Miraj.